तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून या 4 अपघातामध्ये 7 कामगारांचा मृत्यू झाला आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून या 4 अपघातामध्ये 7 कामगारांचा मृत्यू झाला आहे. मित्रांनो, या अपघातास कारणीभूत कोण? कारखाना निरीक्षक, सरकारी कामगार अधिकारी या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे भ्रष्ट अधिकारी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये, तुम्ही पाहत आहेत Police Nagrik चॅनल. मित्रांनो, आता तारापूर औद्योगिक क्षेत्रातील फार्मासिटीकल F13 या कारखान्याजवळ आलो आहोत. या कारखान्यामध्ये 21 ऑगस्ट 2025 रोजी वायुगळती होऊन 4 कामगारांचा मृत्यू झाला व 2 कामगारचा उपचार शिंदे हॉस्पिटल बोईसर इथे सुरू आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे शिंदे हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी स्वप्नील शिंदे यांनी पत्रकारांना माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच पालघरचे आमदार राजेंद्र गावित, पोलीस अधीक्षक देशमुख, पोलीस उपविभागीय अधिकारी विकास नाईक व MIDC police स्टेशनचे गिरीश पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली, घटनास्थळाची पाहणी केली. सुरक्षा व आरोग्य संचालनालयाचे शिंदे, उपसंचालक शिंदे, सहव्यवस्थापक सहसंचालक सबनल यांनी कारखान्याचा पंचनामा केला आणि त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की या कारखान्यामध्ये नावाचं एक उत्पादन सुरू असताना मध्ये लिकेज असल्यामुळे त्यात लिकेज झाला. या वायुगळती अपघातामध्ये कल्पेश राऊत, धीरज प्रजापती, कमलेश यादव आणि बंगाली ठाकूर या कामगाराचा मृत्यू झाला आहे व 2 कामगार रोहन शिंदे आणि निलेश आडळ या कामगाराचा उपचार सुरू आहेत. तर घटनेची माहिती मिळताच औद्योगिक सुरक्षा संचालनालयाचे संचालक शिंदे व सहसंचालक सबनल कारखान्याची पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की सदर कारखान्यामध्ये बेंजालिन याचे उत्पादन सुरू असताना वायुगळती झाली आणि वायुगळतीची बाधा 6 कामगार झाल्या आणि त्याच्या 4 कामगाराच्या साई कामगार बेशुद्ध पडले. बोईसर येथील शिंदे हॉस्पिटलमध्ये दाखल करत असताना 4 कामगार हे जागीच दगावले व 2 कामगारांचे उपचार बोईसर येथील शिंदे हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. सोहेल खतीब, देवेंद्र भगत, धर्मेश पटेल, शुभम ठाकूर यांच्यावरती दाखल विविध कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. माहिती शिक्षक सबल यांनी दिली आहे. मित्रांनो, जे कारखान्यामध्ये अपघात वाढत आहेत यास कारणीभूत कोण? या घातक कारखान्याला MPCB कशी काय प्रकारे संमतीपत्र परवानगी देते? कारण हे कारखाने पूर्वी मुरा ब्लॅक नावाचे हे कारखाने होते आणि त्या कारखान्याला मेडले फार्मानी विकत घेतलं आहे. यापूर्वी इथे अशी घटना घडल्याची असल्याचे समजते. नियंत्रण मंडळाचे अधिकारी यांनी वेळीच जर या कारखान्याची पाहणी केली असता, एअर मॉनिटरिंग केली असता तर आज ही घटना घडली नसती. या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रणाचे क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे यांनी वेळीच इथे पाहणी केली असती तर आज हा अपघात घडला नसता आणि कामगाराला आपलं जीव गमवावा लागला नसता. या सर्वस्वी जबाबदार क्षेत्र अधिकारी विश्वजित सोरगे आहे. यांच्यावरती गुन्हा दाखल करून याला निलंबित केले पाहिजे. आमची पालघर जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी आहे की तारापूर औद्योगिक क्षेत्र हे 1200 आसपास कारखाने इथे असून या औद्योगिक क्षेत्रामध्ये सरकारी कामगार अधिकाऱ्यांचे कार्यालय आणि कारखाना निरीक्षक कार्यालय बोईसर इथे स्थलांतरित करण्यात यावे, कारण कामगारांना फार अडचण होते. पालघर जे कलेक्टर ऑफिसमध्ये येण्यासाठी कामगार संकुष्टात, त्यांना तिकडे तक्रार करता येत नाही.